चोवीस ऑक्टोंबर दोन हजार वीस pratap sarnaik यांचं घर, कार्यालय, हॉटेल्स आणि चालू असणाऱ्या सर्व प्रोजेक्टच्या ठिकाणी ईडीकडून छापा पडला होता. महाविकास आघाडी सत्तेत असतानाही शिवसेनेचे सरनाईक यांच्या मागं चौकशीचा हा ससेमिरा लागला होता. तब्बल तीन हजार दोनशे चोपन्न कोटींच्या मालकीची सरनाईक यांची संपत्ती सील करण्यात आली होती. अखेर सरनाईक यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना पत्र लिहिलं. पंतप्रधान नरेंद्र मोदींशी जर शिवसेनेने जुळवून घेतलं तर pratap sarnaik, रवींद्र वायकर आणि अनिल परब या आपल्या सहकाऱ्यांना सध्या सहन करावा लागणारा नाहक त्रास थांबेल अशी मागणी करणारा हा शिवसेनेचा तसा पहिलाच आमदार. पण तीन हजार दोनशे चोपन्न कोटींच्या संपत्तीचा मालक असणाऱ्या या आमदाराची सुरुवात मात्र अंडा भुर्जीचा गाडा आणि रिक्षा चालवण्यापासून झाली होती. आज फडणवीस सरकारमध्ये pratap sarnaik कॅबिनेट मंत्रिपदाच्या खुर्चीवर बसलेत. पण साधा ऑटो रिक्षा चालक सव्वाशे कोटींचा मालक नेमका बनला तरी कसा? pratap sarnaik हे नाव अनेकदा वादात कसं सापडलं? जितेंद्र आव्हाड ते एकनाथ शिंदे असा पक्षापलीकडचा मित्रपरिवार त्यांनी कसा कमवला? सविस्तर समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमध्ये. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. ठाण्यात राजकीय आणि व्यावसायिक क्षेत्रात मुरलेल्या pratap sarnaik यांचा जन्म वर्धा जिल्ह्यातील इंदिराबाई आणि बाबूराव सरनाईक यांच्या पोटी झाला. साल होतं एकोणीसशे चौसष्टचं. त्यांचे वडील म्हणजेच बाबूराव सरनाईक आचार्य प्रल्हाद केशव अत्रे यांचे जिगरी सहकारी. बाबूजी या टोपण नावानं त्यांची अनेक पुस्तकं सध्या प्रसिद्ध होती आणि ती तेव्हा गाजली देखील. पुढे हे सरनाईक कुटुंब मुंबई, दादर असा प्रवास करत ठाण्यात स्थायिक झालं आणि ठाण्याचा अविभाज्य भाग बनून गेलं. पण बाबूराव यांच्या एका चिरंजीवानं मुंबईत आपलं बस्तान बांधलं. रिक्षा चालवून तर कधी आपल्या पत्नीसोबत अंडा भुर्जीचा गाडा चालवत खस्ता खाल्ल्या. काहीच दिवसात तो मुंबईतील सर्वात मोठा व्यावसायिक देखील बनला. नाव होतं pratap sarnaik. खरं तर राजकारणात येण्याच्या आधी एक कर्तबगार उद्योजक म्हणून त्यांची ओळख होती. त्यांच्या राजकीय कारकिर्दीला सर्वात पहिला ब्रेक थ्रू मिळाला तो एकोणीसशे सत्त्याण्णव साली. ठाण्यातून ते पहिल्यांदा नगरसेवक म्हणून निवडून आले. दुसरी टर्म देखील जिंकून त्यांनी आपल्या राजकारणाचा पाया आणखीनच मजबूत केला. अर्थात यावेळेस त्यांचे राजकीय श्रद्धास्थान होतं ते म्हणजे राष्ट्रवादी. ठाण्यातील जितेंद्र आव्हाड आणि pratap sarnaik यांची राजकीय जोडी तेव्हा चांगली चर्चेत होती. एकच पक्ष आणि राजकीय महत्वाकांक्षा असल्यामुळे जिगरी दोस्त बनलेले हेच आव्हाड आणि सरनाईक मात्र महानगरपालिकेच्या विरोधी पक्षनेते पदावरून दोघांच्यात राजकीय विस्तव पडला आणि ते दोघेही एकमेकांपासून दुरावले.
खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असताना ते अजित पवार यांच्या अत्यंत जवळचे शिरेदार समजले जायचे. आता अजितदादांना हिऱ्यांनी बनवलेला पंधरा लाखांचा फोन सरनाईक यांनी भेटवस्तू दिला होता. यावरून त्यांच्या संपत्तीचा अंदाज आपल्याला येऊ शकतो. पण दोन हजार नऊ ला त्यांची नव्यानं पॉलिटिकल इनिंग सुरू झाली आणि ती म्हणजे शिवसेनेची. मतदारसंघाच्या पुनर्रचनेनंतर नव्यानेच तयार झालेल्या ओवळा माजीवाडा या मतदारसंघातून त्यांनी पहिल्यांदाच धनुष्यबाण या आपल्या चिन्हावर आमदारकी लढवली आणि जिंकले देखील. एकामागून एक चार निवडणुका झाल्या, पण सरनाईक या मतदारसंघाचे परमनंट आमदार झाले. pratap sarnaik हे नाव खऱ्या अर्थानं लाईमलाईटमध्ये आलं ते मात्र दोन हजार एकोणीस साली. निमित्त होतं सरनाईक यांच्या संपत्तीवर ईडीची पडलेली छापेमारी. तसं बघायला गेलं तर pratap sarnaik हे व्यावसायिक क्षेत्रातील खूप मोठं नाव. pratap sarnaik यांच्या विहंग समूहाच्या अनेक कंपन्या आहेत. रिअल इस्टेट, हॉटेल क्षेत्रात त्यांचं कामकाज चालतं. Vihang Shantivan, Vihang garden, Srushti complex, Vihang residency, Vihang tower, Vihang park, Vihang Vihar, Raunak tower असे अनेक रहिवासी आणि व्यावसायिक प्रकल्प त्यांनी ठाण्यात साकारले आहेत. सरनाईक यांच्या मालकीचं थ्री स्टार हॉटेल आहेतच, याशिवाय विहंग पाम क्लबची मालकी देखील त्यांच्याकडे आहे. अर्थात या सगळ्या बांधकाम साम्राज्यामुळं ते व्यावसायिक क्षेत्रातील बिग बुल बनले. पण केंद्रीय तपास संस्थांचा ससेमिरा लागल्यामुळे त्यांच्या अनेक अडचणी देखील वाढल्या. तेव्हा त्यांनी उद्धव ठाकरे यांना भाजपसोबत जाण्यासाठी गळ घालणारं पत्र संपूर्ण भारतात गाजलं होतं. नंतर शिवसेनेच्या बंडात एकनाथ शिंदे यांना खांद्याला खांदा देणारे हेच pratap sarnaik होते. शिंदेंनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर गोव्यातील हॉटेलमध्ये बेभान होऊन नाचणारे देखील हेच pratap sarnaik होते. आपल्या या सगळ्या प्रवासाचं एपिसेंटर त्यांनी आता गाठलं. ज्या मंत्रालयात अगरबत्ती आणि कॅलेंडर विकायचं काम सरनाईक यांनी केलं, त्याच परिवहन खात्याचा मंत्री झाल्याने आयुष्याचं एक वर्तुळ आता पूर्ण झालं. पहिल्याच दिवशी सर्व बदल्या ऑनलाईन करणं, रोपवे टॅक्सी अशा धडाकेबाज निर्णयांनी त्यांनी आपली मंत्रिपदाच्या कामगिरीला सुरुवात देखील केली. राजकारणात कुठलाही गॉडफादर नसताना मोठी मुसंडी मारणारे हाताच्या बोटावर मोजण्या इतकेच काही राजकारणी आपल्याला बघायला मिळतात. pratap sarnaik हे त्यांपैकीच एक नाव. बाकी तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.